लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. राज्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना होणार आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे आहेत. सर, काय सांगाल, कसा प्रचार सुरू आहे?
नाही, एकूण आता पहिलं फेज आटोपलेलं आहे. जे विदर्भामधले पाचही लोकसभा मतदारसंघ होते त्या ठिकाणी आज जी जनता जी आहे ती बोलतायत की पाचही जागेवर काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी निवडून येत आहेत. जे काही आघाडीमधले सगळे घटक पक्षांच्या सहकार्याने काँग्रेस पक्षाने उमेदवार दिले आहेत, उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील. त्यामुळे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण सगळे पक्ष एकत्र आल्यामुळे विकास आघाडी जे आहे त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. आणि बी जे पीला जे केंद्र सरकारने ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाही आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, त्या ठिकाणी शेतीला लागणारे सगळेच बाबी ह्या महाग झालेल्या आहेत. महागाई जरी पाहिली मग ते गॅस असेल, विद्युत पेट्रोल असेल, याची दुपटीने वाढ झालेली आहे. त्या तुलनेमध्ये कुठे या शेतकऱ्यांना भाव मिळत नाही आहे. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली, कधी नाही अशी बेरोजगारी वाढलेली आहे. म्हणजे एकूण सगळ्या याच्यामध्ये आपल्या लक्षात येतं की पूर्णपणे जनता बी जे पीवर नाराज आहे. आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी पवार साहेबांच्या संदर्भामध्ये बी जे पीने षडयंत्र करून जे काही घटना घडल्यात महाराष्ट्रामध्ये, उद्धव ठाकरेंच्या संदर्भामध्ये जे काही घटना घडल्यात आणि ई डी वगैरे सी बी आय वगैरे लादून लोकांना आपल्या पक्षात घेण्याचा जो सपाटा लावला आणि बी जे पीच्या कोणालाही सगळे भ्रष्टाचारी असताना त्यांच्यावर कुठेही कारवाई नाही आणि दुसरे कुणीही भ्रष्टाचारी आहेत म्हणून म्हणायचं, तशा पद्धतीनं प्रचार करायचा, पक्षाच्या विरोधात बोलायचं आणि त्यांच्या पक्षात गेल्यावर ते पूर्ण साफ आहेत, त्यांच्या कुठलेही त्यांनी काही केले नाही, अशा प्रकारचे क्लीन चिट देण्यात आलं. एकूण जनतेच्या मनातून बी जे पी उतरलेली आहे.
या निवडणुकीत प्रचाराचे काय मुद्दे असणार?
प्रचाराचे मेन एकतर महागाई हा मुद्दा आहेच, त्या ठिकाणी शेती मालाला भाव नाही हा मुद्दा आहे, शेतीचं उत्पन्न काढण्याकरता लागणारे सगळे साधनं आहेत त्या साधनात त्याचं प्रचंड दुपटीनं वाढ झालेली आहे. सुशिक्षित बेरोजगार कधी न एवढी बेरोजगारी संपूर्ण देश देशामध्ये आज वाढलेली आहे, त्यांना रोजगार नाही आहे. महिलांच्या संदर्भामध्ये मणिपूरसारखी घटना आणि अत्याचार महिला पाहत आहेत की या ठिकाणी महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या विरोधामध्ये जात आहेत बी जे पीच्या. आणि जे षडयंत्र महाराष्ट्रामध्ये त्यांनी जे पवार साहेबांच्या संदर्भामध्ये असेल, उद्धव ठाकरे संदर्भामध्ये असेल, काँग्रेसमधले काही ईडी वगैरे लावून जे नेते फोडण्याचा त्यांनी प्रयोग केलेला आहे, त्यामुळे जनता त्रस्त झाली आहे. हे संपूर्ण राज्यामध्ये गढूळ वातावरण जे काही बीजेपीनं केलेलं आहे त्याचे परिणाम त्यांना भोगावा लागणार आहे.
अ, भारतीय जनता पक्षाकडून असा प्रचार केला चालला की ही देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, त्यामुळे तुम्ही योग्य उमेदवारालाच मतदान करा.
नेता निवडण्याचीच निवडणूक आहे, बरोबर आहे, परंतु खोटा बोलणारा नेता लोक निवडणार आहे का? जनतेची कोणतीही न समस्या सोडणारा नेता निवडणार आहे का? की फक्त त्यांनी धार्मिक भावना एक दुसऱ्याच्या भडकावून त्या आधारावर धर्मामध्ये तेढ निर्माण करायची, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची, त्यावर आधारित मतं घ्यायची आणि सत्तेमध्ये पोहोचायचं, अशा विचाराच्या माणसाला बसवणार आहे का? किती काय चांगला बोलतो त्यापेक्षा तो काय कर्तृत्व काय त्यांचं आहे, काय दहा वर्षामध्ये त्याने करून दाखवलं ते लोकांपुढे मांडलं पाहिजे ना. दहा वर्षाचा हिशोब देत नाहीत आणि चुकीच्या विषयाकडे घेऊन जाऊन लोकांची दिशाभूल करतायत. हे लोकांची आता दिशाभूल नाही, लोकांना कळून चुकलेलं आहे की बीजेपी सरकार हे आमची दिशाभूल करतायत, आमचे प्रश्न सोडवत नाही आहेत. फार मोठ्या समस्या आमच्या देशामधल्या आहेत, परंतु ज्या समस्या सोडण्याच्या ऐवजी वेगळ्या वळण लावण्याचा जो प्रयत्न आहे त्यामुळे प्रचंड नाराज आहे. नेतृत्व कशाचं? नेतृत्व हा देशाला विकासाकडे घेऊन जाणारं नेतृत्व असलं पाहिजे. पंडित जवाहरलाल नेहरूसारखं नेतृत्व असलं पाहिजे. त्या ठिकाणी इंदिराजी गांधीसारखं नेतृत्व असलं पाहिजे. जे सर्व धर्मातील लोकांना आम्ही घेऊन पुढे घेऊन जाणार, सोबत घेऊन जाणार, सगळ्यांचा आम्ही विकास करणार, अशा प्रकारची भूमिका घेणारं या देशाचं नेतृत्व असलं पाहिजे. ते नेतृत्व या देशामध्ये आघाडी सरकार, या ज्या ठिकाणचं जे आमचं इंडिया आघाडी सरकार आहे तो हंड्रेड पर्सेंट देऊ शकेल. मोदी नेतृत्व करण्याच्या निकषामध्ये बसत नाही, तसं आमचं स्पष्ट मत आहे.
अ, तुम्ही प्रदेशाध्यक्ष असताना राज्यात काँग्रेस पहिल्या क्रमांकावर होता आणि आज काँग्रेसची आपण अवस्था बघतो, कोण जबाबदार आहे? बरेच नेते सुद्धा काँग्रेस पक्ष सोडून चालले.
नाही, याच्यामध्ये जबाबदारीचा विषय असतोच, शेवटी जबाबदारी आम्ही आमची स्वीकारलीच पाहिजे. परंतु एकूणच ज्यावेळेला आम्हाला देश स्तरावर म्हणजे एक मोठ्या भूमिकेत आम्हाला ज्यावेळेला पूर्ण देशाकडे आम्ही पाहतो त्यावेळेला देशामधलं जे चित्र आम्ही पाहतो आहे की ज्या ठिकाणच्या गरीब माणसाला न्याय मिळत नाही, अन्याय अत्याचार वाढलेले आहेत, एकतर्फी डिक्टेटरशिप या ठिकाणी वाढत आहे, अशा प्रकार संविधानाच्या संदर्भामधली भूमिका असल्या शासनाची, त्यामुळे आम्हाला सगळ्यात प्राथमिकता जी काँग्रेस पक्षाची आहे, या देशामध्ये राहणारा प्रत्येक नागरिक आहे, प्रत्येक धर्मामधला नागरिक आहे, त्यांना सगळ्यांना समान अधिकार असले पाहिजे. संविधान आमचं वाचलं पाहिजे, आमचे मतदानाचा अधिकार वाचला पाहिजे, आमचे सर्व जे लोकशाहीने दिले अधिकार आहेत ते आमच्या अबाधित राहिले पाहिजे. ही भूमिका काँग्रेस काँग्रेस पक्षाची आहे. त्याकरता आम्ही तडजोडी केल्या, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचं नुकसानही झालं असेल, परंतु आमचा हेतू त्या पाठीमागचा जो आहे तो देशाचा हेतू आहे, देश समोर विचार आहे.
सगळ्या धर्मातील सगळ्या समाजातील जनता या देशाचे नागरिक आहेत, त्यांना समान अधिकार असला पाहिजे, सगळ्यांना सोबत घेऊन चाललं पाहिजे. तो आमच्या भूमिका जी आहे ते आम्हाला सर्वश्रेष्ठ आहे. सत्ता आम्हाला दोन दिवस नाही मिळाली, नाही पुढे गेली तरी चालेल, परंतु सर्वांनी एकत्र आलं पाहिजे एका विचाराच्या लोकांनी. आणि अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे धर्मामध्ये तेढ निर्माण करणारी आणि मूल विषयाला बगल देणारी, त्यांना कुठेतरी आपण घालवलं पाहिजे. हा हेतू ठेवून काँग्रेस पक्ष चालत आहे. त्यामुळे कधी कदाचित असं वाटतं की आपण या ठिकाणी दुय्यम भूमिका घेतली किंवा आम्ही थोडं आम्हाला बरोबर त्या ठिकाणी अधिकार मिळाले नाही असं वाटत असतं, परंतु असं बिलकुल काही कारण नाही आहे. काँग्रेस पक्ष या देशामध्ये आजही बीजेपी नंतरचा एक नंबरचाच पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे आणि पहिल्यापेक्षा जनाधार काँग्रेस पक्षाचा वाढलेला आहे. कोणाला जरी विचारलं, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, खारगे साहेब जे अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये काँग्रेसचा जनाधार वाढलेला आहे, राज्यामध्ये सुद्धा वाढलेला आहे. ते चित्र आपल्याला दिसून येईल लवकरच.
एक असा आरोप केला जातोय की ज्यावेळी निवडणुका जाहीर होतात त्यानंतरच काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ नेते जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात दिसतात किंवा प्रचारामध्ये दिसतात.
नाही, असं नाही. उलट यावेळेला हे तुम्ही मान्य केलं पाहिजे की यावेळेला सगळे तिन्ही पक्ष वेगवेगळे असताना उमेदवारीच्या संदर्भामध्ये कमी अधिक गोष्टी झाल्या असतील, परंतु एक होऊन सगळे तिन्ही पक्ष एकत्रपणे निवडणूक लढत आहेत, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यामध्ये निवडणूक आले म्हणजे सगळे एकत्र येतात. अहो, निवडणुकीच्या वेळेला सगळे येतात, परीक्षा त्याच वेळेला असते की तुम्ही एकत्र येतात की नाही येत, परंतु ज्यावेळेला निवडणूक येते, पक्षावर ज्या वेळेला निवडून आणण्याकरता प्रतिनिधी हे जबाबदारी प्रमुखांवर येते, त्यावेळेला एकत्र होणं हेच तर मूळ महत्वाचं आहे आणि ते भूमिका आपल्याला सर्वांची दिसून येत आहे.
पुण्याची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळणार हे स्पष्ट होतं, तरी हे असं असताना सुद्धा उमेदवार जाहीर करण्याला एवढा उशीर का झाला होता?
नाही, उशीर शेवटी उशिरा म्हणा किंवा अगोदर म्हणा अशा बऱ्याचदा चर्चा होतात, परंतु नेहमीच्याच ज्या जागा आम्ही जाहीर करतो किंवा जे जागा जाहीर करतात ते नॉमिनेशन भरण्याच्या दिवसापर्यंत चालूच असते. याचा अर्थ हा नसतो पूर्ण देशामधल्या जागा जाहीर करायच्या असतात आणि देशामध्ये फेजेस असतात. आता यावेळी तर साहेब सेवन फेज या निवडणूक आयोगाने टाकलेले आहेत. तर पहिल्यांदा जे पहिले फेज असेल, सेकंड फेज असेल, ते आम्हाला तात्काळ करावं लागतात. त्यानंतर थर्ड, फोर्थ, बाकी फेज आम्ही पूर्ण करतो. त्याच्याकरता जे काही वेळ लागतो, मीटिंग होतात, प्रचाराचा त्याच वेळेला प्रचारही करावा लागतो देशा स्तरावर असलेल्या नेतृत्वाला. पण ह्या सगळ्या अडचणी असतात. असं नाही की भांडणं आहेत म्हणून काहीतरी वेळ लागतोय, असा अर्थ काढणं मला तरी वाटतं की चुकीचं आहे.
सांगलीच्या जागेचा आपण तिढा आहे. सांगलीमध्ये तिरंगी लढत होणार आहे. विशाल पाटील हे अपक्ष निवडणूक लढणार आहेत.
तेव्हा सुटेल त्या तिढा शेवटी नाराजी कार्यकर्त्यांची असते, वेळेला त्यांना असं वाटतं की आमच्यावर अन्याय होत आहे, परंतु आमचं स्टेट नेतृत्व जे आहे, जे प्रमुख नेते आहेत त्यामध्ये लक्ष घालतील आणि कोणी नाराज असेल त्यांची नाराजी दूर करतील.
आपण तेलंगणाचे प्रभारी होतात, त्यानंतर तेलंगणामध्ये काँग्रेसची सत्ता आली, आता मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
मी आता तेलंगणामध्ये नाही आहे. माझ्याकडे आता गोवा, दादरा नगर हवेली, दीव दमण ही स्टेट आहे. त्यामुळे तेलंगणामध्ये मुख्यमंत्री झालेत, माझ्या वेळेला मंत्री झाले, डिपार्टमेंट वा वाटप झालं आणि त्यानंतर जे काही आम्ही पाच गॅरंटी दिल्या होत्या त्या गॅरंटीच्या दोन गॅरंटीचं माझ्या हाताने हिरवा कंदील दाखवला आणि त्या बाकी आता तिथल्या प्रभाऱ्यांवर आम्ही सोपवलेलं आहे, प्रांताध्यक्षावर सोपवलं आहे, मुख्यमंत्र्यावर सोपवलं आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत आहे, सगळे एक जीवानी काम करत आहेत सगळेजण, मुख्यमंत्री असेल, सगळे मंत्री असेल, आम्ही चांग चांगल्या पद्धतीनं तेलंगणामध्ये काम होत आहे. पूर्ण देशामध्ये सुद्धा एक त्याबद्दल चर्चा आहे.
महाराष्ट्रात कसा प्रतिसाद आहे मतदारांचा? तुम्ही सगळीकडे
महाराष्ट्र विदर्भामधल्या पाचही जागा येत आहेत आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे. बीजेपीला बोटावर मोजण्यासारख्या दहा अकरा सुद्धा ते गाठणार नाही बीजेपी, शिंदे आणि राष्ट्रवादी, एवढी खात्री ठेवा.
दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नांदेडमध्ये पंतप्रधान मोदींनी अशोक चव्हाण यांच्यावरती टीका केली होती, परंतु काल नुकतीच मोदींची नांदेडमध्ये सभा झाली, त्यावेळेस अशोक चव्हाण यांची स्तुती केल्याचं दिसून येते.
निरमा वॉशिंग पावडर स्वच्छ झाले ते, आता काही करण्याची गरज राहिली नाही. तेच ते एकच की तुमच्या इकडे असतात ते दोषी असतात, भ्रष्टाचारी असतात आणि बीजेपीमध्ये गेल्यावर पुन्हा स्वच्छ होऊन बाहेर येतात. हेच ते लोकांचा रोष आहे की तुम्ही कशा पद्धतीने व्यवस्था चालवत आहे, तो न्याय देता की अन्याय करताय, हे लोक बारकाईने पाहत असतात. त्याच्यामुळेच आज जे वातावरण तयार झालं आहे ना, ते जनतेने निवडणूक हातात घेतली आहे. आम्ही त्या ठिकाणी प्रमुख नेतेच सांगतोय म्हणून नाही, जनतेला पटत नाही जे काही महाराष्ट्रामध्ये गढूळ राजकारण यांनी जे करून ठेवलेलं आहे ते जनतेला पटलेलं नाही आहे आणि त्यामुळे हे परिणाम जो दिसत आहेत, विदर्भामध्ये पाचही जागा जे काँग्रेस पक्षाचे येत आहेत, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या जागा बीजेपीच्या प्रचंड मोठ्या कमी एका दहा आकडे सुद्धा आकडा सुद्धा ते गाठू शकणार नाहीत, ते तिघही मिळून गाठू शकणार नाहीत. ही परिस्थिती का आली त्यांच्यावर? लोकांनी ठरवलं आहे की यावेळेला बीजेपीला कुठेही आपण सपोर्ट करायचं नाही आहे, शिंदेला मुख्यमंत्री त्यांच्या पार्टीला करायचं नाही, अजित पवारांच्या पार्टीला करायचं नाही, तर जे सर्वांना घेऊन चालण्याची भाषा करतायत, देशामध्ये विकासाचा दृष्टिकोन ठेवतायत त्यांना आपल्याला मतदान करायचं आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे कॅन्डिडेट सर्वत्र निवडून येणार.
हे होते काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे. संकेतसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.